नाना पटोले यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की गॅस सिलेंडर महाग करून भाजप सरकारने जीवन जगणे आता कठीण केले आहे. काँग्रेसच्या काळामध्ये 400 रुपयांना मिळणारा गॅस हा भाजपच्या काळामध्ये 1200ला मिळत आहे. 1200 रुपयात गॅस घेणं सामान्य महिलांना परवडत नसल्यामुळे त्यांच्या संसाराचे बजेट हे कोलमडले आहे, असं देखील नाना पटोले यांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे पगार हे वाढले नाही तर बेरोजगारी वाढलेली आहे. त्यामुळे या देशामध्ये संपूर्ण गरिबीचे वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसने प्रत्येक योजना आणून गरिबांना जीवन जगण्याचा अधिकार दिला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये अनेक योजना राबवल्या होत्या. भाजपने योजना न राबवता सर्वांची महागाई वाढवून महिलांचे जीवन जगणे हे कठीण केले आहे.
आपलं जे बीपीएलचा जो सर्वे होतो, ज्या ज्या घरी ऐशोआरामाच्या वस्तू आहेत त्या सगळ्यांचं नाव बीपीएल मधून कमी केलं जातं. तर ऐशोआरामामध्ये तुमचा गॅस सिलेंडर आहे.